तर नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
काय म्हणला?
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो. तर आता जर सकाळचे 4:30 वाजून गेले, आम्ही 4लाच निघणार होतो.
नहीं, झूठ बोल रहा है.
आज आमचा प्लॅन चालला होता, साईला कॉलेजला सुट्टी होती, शिवनेरीवर जायचा, पण थोडा लेट झाला निघायला, तरी चालून घेऊ. आता आम्ही आमच्या जवळजवळ गावात आलेलो आहे आणि एक मित्र आहे तळेगाव ढमढेरेचा निशांत पिंगळे म्हणून, त्याला घ्यायच्या आधी त्याला पिकअप केलं की आपण तुम्हाला पुढच्या आपली वाटचाल दाखवूया. चला, धन्यवाद. वरती एक जोडीदार तळेगावातून घ्यायचा. आता आम्ही शुद्ध वस्तू आणलोय गावातल्या गुराळापाशी. आणि हे बघा, खरं एकटा आहे सध्या तरी.
मी नसतं का बांधलं?
हे बघा पब्लिक, बघा याला गाडी चालवायला कधी कधी इतका माझ्यातून आज हळू आहे, कारण सर्दी पॅक झालेला आहे हा. सर्दीमुळे त्याला काय कळत नाही.
किसने बोला था?
लो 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 लो, सुना क्या? ये भी मेरी गलती है.
नहीं भाई, मेरी गलती है.
नहीं नहीं नहीं, मेरी गलती है.
नहीं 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 नहीं, मेरी गलती है.
नहीं बाबा, नहीं, मेरी गलती है.
हे बघा रस्ता आमच्या गावचा आहे, ठीकठाक आहे, काय नाही, चालून घेऊ एवढं. पण आपण आता कसं आहे, सकाळची वेळ आहे. हे बघा स्प्लेंडर घेऊन चाललो एवढ्या लांब. आता आपण सरासरी आष्टापूर फाट्याच्या जवळ आलेलो आहे. बघा आता खूप हळू गाडी चालवत होता, पण आता अचानक प्रकट झालेला आहे मागून येऊन तो. तो सर्दीने जाम आहे, पण तो आज काय हे बघा आवरत नाही वाटत कोणालाच. खरं खरं हळू का चाललाय तो आज?
बोलता नहीं, करके नहीं दिखाता, कुछ भी नहीं करता.
करके दिखाता हूँ.
रोजची स्पीड कुठे तुझी? मित्रांनो, हे बघा कंटिन्यू फारच जाम झालेला आहे पूर्ण 100%. हे बघा, जवळजवळ आष्टापूर फाट्या आलेलो आहे आपण. तिथून अजून सरासरी त्या निशांचं घर एक आहे 10 किलोमीटरच्या आसपास. जाईल लवकरच, टाइम नाही लागायचं तसा.
आता एक सगळं
सरळ सरळ
आणि पुढे गेला तो आता ते सगळं.
पुढे गेला तो सांगतो की तो करण भाई, या बघा करण भाईची ड्रायव्हिंग स्किल्स. हे बघा नंबर बघा गाडीचा. हा. तर मित्रांनो, आपला जो चौथा जोडीदार आहे निशांत, आता पोहोचतो घराजवळ तळेगावात आलेलो आहे जवळजवळ. अजून 5 मिनिटात आपण पोहोचतोय. बघा करण.
अरे किती वेळा हात वर करते वरती करतो होय रे, जमला नाही का तुला? जमत नाही तू?
मायला बाबू भाई असं डायरेक्ट बाबू, तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
हात वर करून करून काढला पण गाडी चालवता चालवता नाही, थंडीने जाम झालेला आहे, फोन नाही काढला. सरीशे आता 5:15च्या जवळजवळ टाइम झालेला आहे. आता आपण हे बघा आपल्या चौथ्या जोडीदाराला निशांत घ्यायला आलेलो आहे. हे बघा, हाय कर पब्लिकला, हाय कर. सध्या आपण आलेलो आहे दहामारीमध्ये. अजून इथून एक सरासरी 60 किलोमीटरचा रस्ता अजून बाकी आहे. हे बघा हे पब्लिक आमचं परत प्रतीक स्पीड ब्रेकर आला, अयो गेला. तेव्हा दिशा घे, हाय कर पब्लिकला, हाय. हे बघा दहामारीत आलेलो आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता सध्या आपण पेठच्या पुढे आलोय, डोंगर दऱ्यांमधून चाललेलो आहे आम्ही. हा, हे रस्ता आणि हा रस्ता बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे रस्ता आहे हा. गुगल मॅपच्या मदतीने शॉर्टकट घ्यायचा प्रयत्न करत होतो लवकर पोहोचेल म्हणून, पण आता असं वाटत नाही की टायमिंगला पण जाईल म्हणून. निशांत, तुला काय म्हणणं आहे तुझं? सांग पब्लिकला, आपल्या नवीन ब्लॉगर आहे, समजून घे थोडं.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
तर मित्रांनो आता आपण बरंच पुढे आलोय पेठच्या, आणि आता एक छोटासा ब्रेक घेतला होता का, तर बसून बसून सगळ्यांचे पाय वगैरे दुखायला लागले होते. मग आता म्हणलं ड्रायव्हर चेंज करावं, कसं आहे एका माणसाने एवढं लांब गाडी चालवत असलं की नाही, चालवायला जमली कशी, पण थोडं थोडं आदली बदली गाडी चालली की एकमेकाला आराम भेटतो थोडा, दुसरं काही नाही. आणि हे बघा अजून घेत नाही आमचा खराब रोड आहे आज. तर मित्रांनो आता सरासरी सकाळचे 7 वाजलेले, सरासरी टाइम बघा.
हे बघा सगळ्यांनी नाही.
आणि आता थोडं भूक लागली निशांत तुला? तशी आम्हाला नाही एवढी लागली बरं का, पण कसं आमच्यात एक खाता पिता करता माणूस आहे, त्याला काही राहत नाही. हो का, हा एक आणि बघा हा एक करण सिंग.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
म्हणून आता आम्ही इथं थांबलेलो इडली खायला. बघा हे नाव काय रे करण? हा, इथे ह्या ठिकाणी थांबलेलो आहे आम्ही. आणि आता अजून काय तुम्हाला दाखवू, ते बघा नारायणगावचं बस स्टँड इथं हायवे. आता खाऊन नाश्ता झालेला आहे म्हणजे आमचा, तर परत मार्गाला लागलेला आहे आता रस्त्याला. अजून पण बघा इथून 18-20 किलोमीटर बाकी आहे. आता चांगलं ऊन पडलेलं आहे सगळं उद्या आता सगळं रस्ता वगैरे क्लिअर दिसतोय. आणि आता दिशा गाडी चालू करत आपल्या दिशा पिंगळे आप्पा बसलेले, पिंगळे आली आमची पिंगळे आली. कसं वाटतंय गाडी चालवायला? गार गार.
क्या बोलूं मैं इस पे, क्या बोलूं क्या अब मैं इस पे, मैं कुछ बोल ही नहीं सकता।
किती वाजते गाडी चालवायला बसायचं तर गार लागते. एकदम जवळ आलेलो आहे. हे बघा, काय बघा. ए, खरंच कोण का बांधलंय तू? कोण का बांधतो? आता तू गाडी चालवते का काय चालवते बाहेर? मित्रांनो, हा शिवनेरी गड आता आपण गडापासून सरासरी एक 4 किलोमीटर लांब आहे अजून. जवळच पोहोचलेलो आता. प्रवेशद्वारात प्रवेश करीत आहोत. या मुख्य प्रवेशद्वार. तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, आता आपण एंट्री केली आहे. नाही बघा, आपण आता वर चाललेलो आहे किल्ल्यावरती. तिथून किल्ला चढायला सुरुवात होते आपली. तर मित्रांनो, आपण किल्ल्याच्या पहिल्या मुख्य महादरवाजाला आलेलो आहे. अरे बाळा, तू इथे तरी आता म्हणलं दोन पायरी चढलं की दमला, तुला हरिहरला जायचे का?
हरिश्चंद्र, होय, हरिश्चंद्रगडला जायला पाहिजे आपण.
हम निष्पक्ष, हम किसी के साथ नहीं है। खाओ माँ कसम। अरे इसमें कसम की कौन सी बात हुई आप?
नाही, त्याला एक दिवस लागेल ना, वन नाईट करावं लागतं.
भाई तिथं संध्याकाळचं निघायला लागते.
कॅम्पिंग करू.
इथं काही पोरं सकाळी,
कॅम्पिंग बाळा, बिबट्या बिबट्या काय म्हणतो?
अरे ऐक की, इथं काही पोरं सकाळ सकाळी 4ला जायचं म्हणलं तरी म्हणले गार लागते, 4:30ला करून निघ. आणि नाईटला कॅम्पिंगला जाऊ म्हणते ते बघ.
नाही, तिथं बघ, रात्री बिबट्या सापडतो.
तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या गणेश दरवाजापाशी आलेलो आहे आणि हे बघा, हे दरवाजाबद्दल माहिती तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी निशांत बिगे पाय पडलेला आहे आणि पोरं हसू हसू येडी झाले ते बघा.
काय झालं निशांत? निशांत, काय झालं खरं सांग.
इथं पाय ठेवलाय असं.
मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ. ये दुनिया बहुत खराब है माँ, पर आप बिल्कुल फिक्र मत कीजिए, मैं आ रहा हूँ, मैं बहुत जल्द आ रहा हूँ.
तर मित्रांनो, आता आपण बघितलं आमचा निशांत पिंगळे जरा बेकार पडला. आम्हाला दुःख आहे या गोष्टीचं, पण त्याच्यापेक्षा जास्त आनंद ह्या गोष्टीचा होता की त्याला नको जाऊ म्हणलं तरी ते माच करून गेलता.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
आणि आता आमची जिरली आणि तो आता जरा थोडा नाराज दिसतो माझ्यावरती.
आपण पीर दरवाजापाशी आलेलो आहे.
पीर आहे रे. तर मित्रांनो, आपण किल्ल्याच्या अजून एका द्वारापाशी आलेलो आहे, मेना द्वारापाशी. त्या दरवाजाची माहिती तुम्ही ह्या प्रकारे घेऊ शकता. मित्रांनो, आधीच्या काळात इथं गोड्या वगैरे प्राण्याला पाणी पाजायचे. आणि हे बघा, हा आमचा करण सिंग कुठं गेलाय बघा. नको ती गोष्टी करत बसतो आणि परत म्हणतो Bhaiya बोलतो. आणि हे बघा, आमचा रेप्टाईल झोपला इथं. आणि हा बघा तर हे बघा, अजून पण किल्ला चढण्याचा चाल व्यस्त आहे आम्ही, दमतय खूप.
नाही, आत पाणी आहे.
तर हे बघा, निशांत पिंगळे आणि करण सिंग कुठं चाललाय. करण सिंग, हाय कर एकदा इकडं. मित्रांनो, चलते जा चलते जा, चल चल रहा है पर रस्ता खत्म होने का नाम नहीं ले रहा. पिंगळे, काय बोलतो त्या आयुष्यावरती?
मला नाही काय बोलायचं.
हे बघा, हा आमचा पिंगळे आळीचा निशांत पिंगळे, तळेगाव डबडेचा. कुठला आहे तू पिंगळे? आळीचा.
तरस तिथं तरस असतात.
ते कोण नाही.
पिंगळे कॉलनी एवढी स्टँडर्ड झाले का लोक, तरी कच्चा रस्ता होता सगळे आलो त्यावेळेस.
अरे भाई, एक रुमाल देना मनीष. देखो, मैं रो नहीं रहा हूँ, मैं खुशी में मेरे आंसू निकल रहे हैं ना, मुझे बहुत गर्व है.
हरले क्वालिटी रस्ता आहे, तुम्ही कच्च्या रस्त्याने आले.
कॅनल वरती कुठून कुठून जायला लागतंय.
तुम्ही गुगल मॅपनी आता.
त्या दिवशी आपण कुठे गेलो गुगल मॅपनी?
हो, तळ्यात.
तळ्यात का वाड्यात?
वळ्यात हा तिथं.
तळ्यात नाही. मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या वरती आलेलो एकदम टॉपला.
ते खिडक्यात जाऊन बसायचं.
आणि हे बघा, आता आम्ही इथे सध्या ह्या ठिकाणी उभे आहे.
हे काय
मस्जिद आहे, मस्जिद.
त्या टायमाला
मी म्हणलं ना मस्जिद.
इथं काय होतं रे आधी? रोमा होता का?
तर मित्रांनो, मित्रांनो, या ठिकाणी आम्हाला आता चलत चलत किल्ल्याचा शेवटचा पॉइंट म्हणजे कडेलोट टोकाकडे आलेलो आहे. हे बघा, ही कडेलोट टोकाची माहिती इथं दिलेली आहे आपल्याला. हे बघा, हा कडेलोट पॉइंट आहे. तर आता आपण शिवाई देवीच्या मंदिरापाशी आलेलो आहे. आणि हे बघा आमचं पब्लिक वरती चढतोय सध्या मंदिरात. तर आता आपण किल्ला उतरायला परत सुरुवात करतोय आणि आता तुम्हाला खाली गेलो भेटतो मी डायरेक्ट. आपण डायरेक्ट पुढच्या ठिकाणी जाणार आहे, तुम्हाला कळेलच लगेच व्हिडिओमध्ये कुठं चाललो आपण ते. तर आता आपण जुन्नर गावात आलेलो आहे. आता भूक लागली सगळ्यांना, आपण बसलेलो आता इथं सुदामा भेळमध्ये आले ओली भेळ खायला. आणि हा बघा, फुकटची गोष्ट काहीच सोडत नाही निशांत. वायफाय फ्रीमध्ये भेटतो, वायफाय घ्यायला गेलाय. तर खाऊन जरा वेगळ्या वेगळ्या स्पेशल ठिकाण नाही तुम्हाला आम्ही ते पुढे ते दाखवतोच मी आता. तर चला भेटू. तर आता आपण चाललेलो आहे लेण्याद्रीला. हे बघा, इथून लेण्याद्री पर्वत दिसत असेल आपल्याला. अजून एक 5 मिनिटात आम्ही पोहोचतो तिथेच, लवकरच भेटू पुढे. हे बघा आमचं पब्लिक. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे लेण्याद्रीच्या गडाच्या पायथ्याशी एकदम. आणि आता आपण चढायला सुरुवात केलेली आहे.
देऊ का वर नाही करावं हो वा.
तर चाललं तिथे स्टॉल्स वगैरे आहेत, खूप वर जायचे. हे बघा, आम्ही वरती चढायला चालू केलेलं आहे.
बघत बर का.
भैया मोठी जाईन बरं का.
आणि आम्हाला सुरुवातीला बघा कोण दिसलेले आहे इथे या ठिकाणी. हे बघा, हे बघा, हे निशांचे पूर्वज लोक.
तू काय मग?
बघा, फॅमिली मेंबर निशांचे. थोडसच वरती चढलोय. अवस्था बघा आमची. हे बघा यांची अवस्था दोघांची. कारण हा जा पळ वरती चढ.
मला काय नाही.
पाणी नको पिऊ, नको पिऊ, का पितोय? तुला काय नाही ना? हे बघा कोण बसले इथं. हॅलो, हाय I. हे बघा, आता आम्ही जवळजवळ चढत आलेलो आहे. हे बघा, आमच्यासोबत कोण चढते वरती बघा.
झुळझुळ आहे. पब्लिक, आता आपण पोहोचलेलो आहे मंदिरात. मंदिर नाही, चला पटकन. हे बघा, आपण मंदिरात आलेलो आहे आता. जस्ट मंदिरात प्रवेश घेतलाय. तिथे आम्ही चढताना तर दमलोच होतो, पण उतरताना बी दमते. अशी वेगळ्याच प्रजातीची लोक आहे. हे बघा, मी माणूस आहे, हा करण माणूस आहे, प्रतीक पण माणूस आहे, पण ते महाराष्ट्र पोलीस तो नाही जमत. तर आता आपण लेण्याद्रीचं दर्शन पूर्ण करून ओझरच्या दिशेने निघालेलो आहे. आणि हा बोल पण ना. एवढं नाही, कमी आहे ना बा. तर आपण आता आलेलो आपल्या तिसऱ्या ठिकाणी ओझर मध्ये. चाललेलो आहे सगळे. निशांत, कुठं आला आपण सांग.
घाल ना बाबा.
हे बघा. गाडी चालवून दमलेलो आहे आम्ही आता.
झेलम दिखा रहे थे, इधर अभी कैंसल दिखा रही है वो।
चालवणारे बी दमल्यात, माग बसणारे बी दमल्यात. पक्की पाठ गेलेली आहे, म्हणून 5-10 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा विचार केलाय.
और लखनऊ एक्सप्रेस भी है वो रात को 10 बजे।
थांबलेलो आहे आता, घराच्या जवळ आलेलो आहे.